खड्डे, पाण्याची डबकी, तुंबलेली गटर्स आणि चिखल असेच चित्र दिसते आजऱ्यात. नगरपंचायत प्रशासनाने दिलेला शब्द पाण्यातच. पाणी योजना, पाणीपुरवठा आणि रस्त्याची कामे रेंगाळल्याचा परिणाम.
आजरा नगरी म्हणजे स्वच्छ आणि निसर्गरम्य स्थळ, पण याच आजरा शहरामध्ये सध्या सर्वत्र खड्डे, पाण्याची डबकी, तुंबलेली गटर्स आणि चिखलाचं साम्राज्य पसरलं असल्याचं चित्र अधोरेखित झालं असल्याचं दिसतंय. या वर्षीच्या रोहिणी नक्षत्राच्या कालावधीतल्या पहिल्याच पावसात आजरा नगरपंचायत परिसरात हे चित्र ठळक होण्यामागं नगरपंचायत प्रशासनानं आतापर्यंत नागरिक, नेते, कार्यकर्ते आणि आंदोलकांना दिलेली आश्वासनं वाहून गेली आहेत. वळीव पावसांच्या दिवसात पावसाळा सुरू झाल्याचं स्पष्ट दिसतंय. या पावसाच्या संततधारेनं गेल्या 10-15 दिवसात शहराची दुर्दशा करून टाकली आहे. यामुळे शहरात खड्डे, चिखल आणि पाण्याची तुंबलेली डबकी नाहीत अशी एकही वस्ती आढळत नाही. शहराच्या नवीन नळ पाणी पुरवठा योजनेच्या ठेकेदाराला स्थानिक पुढाऱ्यांनी दिलेलं अभय हेच त्यामागील कारण असल्याची चर्चा आहे. त्यामुळे रेंगाळलेली पाणी योजना, योजना पूर्णत्वास जाण्यासाठी केलेली शहरातील वस्तींमधील खुदाई, या खुदाईमुळे सुरुवातीला तिथं चिखलात आणि त्यानंतर पाणी साचलेल्या डबक्यात झालेलं रूपांतर आता शहरवासियांच्या मुळावर येऊ लागलंय. पाणी पुरवठा योजना तर पूर्ण झालेलीच नाही, पण ठेकेदाराला दिलेली सवलत आता शहरवासियांना पूर्ण पावसाळाभर अडचणीत आणणारी ठरेल असंच चित्र दिसतंय. दरम्यान वरील समस्येसह आता शहरातील कचऱ्याची अवस्थाही फारशी वेगळी नाही. वर्षभराकरता लाखोंचं टेंडर काढून कर्मचारी यंत्रणा राबवली जाते, पण प्रत्यक्षात त्या यंत्रणेनं किती दिवस कचरा उचलला हा संशोधनाचा विषय आहे. पाणी पुरवठा योजना आणि कचरा याबाबत काही मंडळींनी आता जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेतल्याचं सांगण्यात येत आहे. पावसाळ्यापूर्वी नव्या वस्त्यांमधील गटर्सची साफसफाई करणं आवश्यक होतं, पण तेही तत्पर आणि व्यवस्थितरित्या न झाल्यामुळं अनेक वस्त्यांमध्ये गटर्स आणि रस्ते तुंबून आजूबाजूला पाणी पसरू लागलंय. याचा परिणाम म्हणून आजरा शहरात रोगराईमध्ये वाढ होण्याची शक्यता टाळणं गरजेचं बनलंय. एकूणच येता पावसाळा आजरा शहरवासियांच्या दृष्टीनं कसोटीचा जाऊ शकतो हे निश्चित.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.